मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण आपला मोबाईल चार्जला लावतो, आपण आपला मोबाईल घरी किंवा इतर मित्राच्या ठिकाणी किंवा मित्राच्या दुकानावरती कुठंतरी आपण आपला मोबाईल चार्जिंगला लावतो. त्यावेळेस आपण बाहेर गेला असताना आपल्या मोबाईलमध्ये आपला मोबाईलचा पासवर्ड किंवा पॅटर्न कुणी खोलायचा प्रयत्न जर केला तर तो आपण कसा ओळखायचा तो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक ॲपची गरज पडणार आहे. तर त्या ॲपमधून आपण आपला जो पॅटर्न खोलायचा कोणी प्रयत्न केला तर त्याचा आपल्याला डायरेक्ट सेल्फी त्या ठिकाणी निघतो. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओच्या पुढे.
तर सर्वात प्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. त्यामध्ये टाईप करायचं आहे W T M P W T M P आपल्याला टाईप करायचं आहे. दिसतंय आपल्याला दोन नंबरचं. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं होतं त्यामुळे मी ओपन करणार. आणि ह्या ग्रीन कलरच्या आयकॉनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे खालचं इनाबल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲक्सेस द्यायचा आहे. डब्ल्यू टी एम पी या ठिकाणी याला ॲक्सेस द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे दहा सेकंद वेळ देणार आहे. त्यानंतर हे ओके होईल. ओके केल्याच्या नंतर आपल्याला बस हे जे दिसतंय आपल्याला पॉवर ऑनचं बटन ते दाबायचं आहे आणि मोबाईल सोडून द्यायचा आहे. तर बस एवढी सेटिंग केल्याच्या नंतर आपल्याला थोड्या वेळाने बघायचं आहे की आपल्या मोबाईलचा पॅटर्न कोणी कोणी खोलायचा प्रयत्न केला त्याचा या ठिकाणी आपल्याला फोटो सहित आपल्याला दिस दाखवणार आहे. ह्या ॲपमध्येच त्या व्यक्तीचा फोटो दाखवते. तर मित्रांनो आशा करतो की मी माहिती तुम्हाला नक्कीच समजली असेल. तर मित्रांनो आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.